नमस्कार मित्रांनो, आज आपणाला खानापूर तालुक्यातील आम गावातील एक मनाला भिडणारी घटना आपल्यासमोर दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आम गावाला रस्ता व बसेसची व्यवस्था नसल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. अशीच ही घटना एका महिलेवरती प्रसंग घडला आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी या महिलेला अचानकपणे पोटामध्ये दुखून चक्कर आली आणि चक्कर आल्यानंतर या महिलेला दवाखान्याला नेणे साऱ्यांनाच मोठा प्रश्न पडला होता. हा प्रश्न सोडवण्यासाठी या गावातील वीस पंचवीस लोकांनी एकत्र येऊन या महिलेला चक्क लाकडी स्ट्रक्चर म्हणून त्या लाकडी स्ट्रक्चरवरून या महिलेला नदी पार करून या खानापूर येथील सरकारी दवाखान्यामध्ये दाखल करण्याचे कार्य या गावातील नागरिकांनी केले. खरोखरच.